नमस्कार, मी भाऊ कदम. आमचा नवीन कार्यक्रम आता सुरू झालेला आहे कलर्स मराठीवर, हसताय ना हसायलाच पाहिजे. तर नक्की बघा. आतापर्यंत जेवढं प्रेम दिलं त्यापेक्षा दुप्पट प्रेम तुम्ही द्या आणि आम्हाला खूप खूप आशीर्वाद द्या, कारण हा कार्यक्रम तुमच्या मनोरंजनासाठी आहे आणि तुम्ही खूप एन्जॉय करणार आहात. कारण यावेळी नवीन नवीन गोष्टी घडणार आहेत, नवीन नवीन ॲटम येणार आहेत आणि ते तुमच्यासाठी आहेत. फक्त मनोरंजन नाही तर त्यातून काहीतरी आत्ता रियालिटी, आत्ता जे घडतं आहे आजूबाजूला त्याविषयीसुद्धा बोललं जाणार आहे. त्यामुळे नक्की पहा, हसताय ना हसायलाच पाहिजे.
भाऊ सर, पूर्वीच्या ज्या रियालिटी शोमध्ये एक तुमची छबी पडली होती की एक स्त्रियांचा रोल तुमचा जास्त असायचा, पण ते तसंच ह्या शोमध्ये पण तसं काय असणार का, का वेगळं काय असणार?
नाही, आहे, स्त्री पात्र आहेच. ते करावंच लागतं कारण आपली परंपरा आहे. आपण दशावतार करत आलो आहे, त्याच्यामध्ये पुरुष स्त्री पात्रच करत होतो. त्यामुळे तिथे कोणी हे काय असं कधीच म्हणत नव्हतं. ती कला आहे जी आमच्या पूर्वजांपासून आलेली आहे. तर इथे सुद्धा आम्ही स्त्री पात्र करतो आणि त्याची गरज असते म्हणून आम्ही ती करतो. अदरवाईज आणि लोकांना खूप आवडतं. म्हणजे असं नाही की मी असं नाही म्हणत 100% सगळ्यांना आवडतं. काही लोकं अपोज करतात, काही लोकांना खरंच आवडतं. काही गावा खेड्यात ज्या आजी आजोबा आहेत जे आहेत त्यांना ते पात्र खूप आवडतं. कारण जेव्हा मी ग्राउंडवर जातो तेव्हा मला हे लक्षात येतं. काही प्रेक्षकांना जे विरोध करतात त्यांना माहीत नसतं, पण आम्ही जेव्हा खेड्यापाड्यात जातो, आम्ही प्रोग्राम करतो ग्राउंड, त्याच्यावेळी त्या बायका भेटायला येतात तेव्हा ते मला शांताबाई तुमची आवडते खूप, तुम्ही खूप छान करता ह्याचा उल्लेख करतात. तेव्हा कुठेतरी कधी कधी ह्यांचा आवडतं ना, मग ठीक आहे. काही प्रेक्षकांसाठी नाही आवडत, पण ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी तरी करू. शेवटी आमचा प्रेक्षक ते आहेत.
हां, हसताय हे जे आपलं नवीन रियालिटी शो आलेला आहे त्याच्यामध्ये तुमचं विचारणा केली गेली होती का या शोबद्दल?
शो हां, ॲक्च्युली हा नवीन शो कम्प्लिटली आला कलर्स.
कारण की तुम्ही 10 वर्ष त्या झीच्या ह्याच्यामध्ये होता, तर तुमचं कसं परत?
नाही, काय झालं, 10 वर्षानंतर आम्हाला गॅप दिला गेला आणि गॅप खूप मोठा होता, त्यामुळे एवढं सस्टेन नाही करू शकत होतो आम्ही. फार फार तर 2 महिने किंवा 3 महिने, कारण नंतर काय करणार असा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी साबळेला ऑफर कलर्स मराठीकडून आले की काहीतरी करू शकतो का आपण, तर साबळे स्वस्त बसणारा नाही, त्यामुळे आणि आम्हालाही ती सवय झाली होती. मग म्हटलं करायचं काहीतरी, म्हणून मग आम्ही हसताय ना हसायलाच पाहिजे हा शो उभा केला. आणि मग त्यातून साबळेनी केल्यामुळे हा सगळा शो मग आम्ही एक एक इन्व्हॉल्व झालो त्यात आणि मग करतोय.
तुम्हाला असं वाटत नाही तुम्ही कुशल बद्रिकेला तुम्ही मिस करताय या शोमध्ये?
हो, ते आहेच. आता आमचे सगळेच आहे, भारत आहे, कुशल आहे, सागर आहे, अंकुश आहे आमचा.
पण जास्त करून कुशल पद्धतीचा शो तुमचा जास्त, तुमचा बाउंडिंग जास्त आहे.
कुशल, अहो, कुशलशी तर होतंच. कारण काय होतं, कुशल आणि मी एकत्र असायचो एका रूममध्ये. आम्ही एवढी वर्ष काम केलं आणि कुशलने गॅप म्हणजे हे चालू असतानाच हिंदीला गेला होता. म्हणजे त्याचं ते पण शूटिंग चालू होतं आणि हवा येऊ द्या पण चालू होतं.
अच्छा.
त्यामुळे आता त्याचं ते कंटिन्यू आहे. त्यामुळे त्याचे काही कमिटमेंट आहेत ठेवलेले कुठे कुठे, ते पूर्ण झाल्यावर कदाचित वाटलं तर येईल सुद्धा आमच्याकडे. पण त्याला मिस करतोय आम्ही, हे नक्की.
तर आपल्या जाता जाता आपले जे आपले प्रेक्षक आहेत ते काय सांगणार थोडक्यामध्ये तुमच्या हसऱ्या भाषेमध्ये?
नाही, प्रेक्षकांना एवढीच विनंती की आतापर्यंत जेवढं प्रेम दिलं त्यापेक्षा दुप्पट प्रेम अजून हवं आणि तुमचा आशीर्वाद हवा. म्हणजे तुम्ही तुमच्या देवांकडे सगळ्यांकडे प्रार्थना करा की हा हसतायना हसायला शो हसायलाच पाहिजे, हा शो खूप चांगला.